केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज मुंबईच्या दौऱ्यावर आहेत. एका वृत्तपत्राच्या खासगी कार्यक्रमासाठी अमित शाह मुंबईत आहेत. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अमित शहांची भेट घेण्याची शक्यता आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह महाराष्ट्रातील पूरपरिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीबद्दल काय घोषणा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबद्दल देखील काय बोलतात का, काही घोषणा करतात का, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. संध्याकाळी पाच वाजता मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावर अमित शहांचं आगमन होणार आहे आणि संध्याकाळी सहा वाजता परळमधील I T C grand इथल्या कार्यक्रमाला अमित शाह उपस्थित राहतील. खासगी वृत्तपत्रांकडून सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार दिले जाणार आहेत. याबद्दल आणखी माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी महेंद्र जोईलकडून. महेंद्र,
सौरभ, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज मुंबई दौऱ्यावर आहेत. एका दैनिकाच्या खासगी कार्यक्रमासाठी मुंबईत येणार आहेत. मात्र महाराष्ट्रात जो ओला दुष्काळ आहे त्या संदर्भात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून ते माहिती घेणार आहेत आणि हा सगळा आढावा संदर्भात जाणून घेणार आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रात केंद्राकडून काही मदत मिळणार आहे का याबद्दल जे ते मुख्यमंत्री जे ते या सगळ्या संदर्भात चर्चा करणार आहेत आणि महाराष्ट्राला ओल्या दुष्काळात जे ते शेतकऱ्यांना जी मदत दिली जाणार त्या संदर्भात आता केंद्र काही मदत करते की हे पाहणं महत्वाचं असणार आहे. संध्याकाळी पाच वाजता या कार्यक्रमाला जे आहेत ते केंद्रीय गृहमंत्री हजर राहणार आहेत आणि त्यानंतर त्यानंतर ते मुख्य मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री हे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याशी जे ती चर्चा करणार आहेत. या संदर्भात मुंबई महानगरपालिका आगामी ज्या येणार आहेत त्या ज्या आहेत त्या संदर्भात त्यांची काही चर्चा होते का हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र सध्या महाराष्ट्रात जो ओला दुष्काळ आहे त्या संदर्भात केंद्राकडून काही भरीव मदत मिळते का हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण एकीकडे शेतकरी आहे तो त्रस्त आहे आणि त्या विरोधकांनीही सरकार विरोधात नुकसान भरपाईची मागणी करतायत. त्यामुळे आता आज ज्या बैठकीत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अमित शहांशी काही चर्चा करतायत आणि त्यानंतर केंद्राची काही शेतकऱ्यांसाठी भरीव मदत असणार आहे का, शेतकऱ्यांना काही दिलं जाणार आहे का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
ठीक आहे महेंद्र, आज ज्या कार्यक्रमासाठी अमित शाह येत आहेत त्या कार्यक्रमाचं स्वरूप नेमकं काय, तिथे अमित शाह संबोधित करणार आहेत?
नक्कीच अशी अपेक्षा आहे, कारण मुंबई दौऱ्यावर आहेत आणि मुंबईत एका खासगी वृत्तपत्राचा एक कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये भारतातील सर्वोत्कृष्ट बँक पुरस्कार आहे ते दिले जाणार आणि यावेळी अमित शाह काही बोलतील का, महाराष्ट्रात जो ओला दुष्काळ त्या संदर्भात काही घोषणा करतील का, हेही पाहणं महत्वाचं असणार आहे.
ठीक आहे महेंद्र, धन्यवाद या माहितीबद्दल.